नमस्कार, मराठी समाचारमधून दीपक शिंदे. 26 जानेवारी सकाळी गोहत्येचा प्रकार पिरलोटे या ठिकाणी उघडकीस आला. यानंतर त्यांच्यातले काही नराधम फरार झाले. यानंतर या सर्व गोष्टीला हिंसक वळण लागले आणि या वळणाच्या दरम्यानच पोलिसांकडून काही युवकांची धरपकड चालू झाली. या धरपकडीच्या निषेधार्थातच आज या ठिकाणी पिरलोटे या ठिकाणी मुकमोर्चा काढण्यात आला. हा मुकमोर्चा सर्व पक्षीय समाज बांधव आणि सर्व जनता जनार्दन पंचक्रोशी पिरलोटे यांच्या माध्यमातून करण्यात आला. त्याचप्रमाणे चिपळूण, संगमेश्वर आणि खेड हा असा कडकडीत आजच्या दिवशी बंद पाळण्यात आला. आणि पाहूया या मुकमोर्चाचे पडसाद आपण थोड्याच वेळात.
काम आम्ही सर्वांनी केलं. याचा अर्थ आमची जबाबदारी संपते असे नाही. या घटनेत नाहक बळी पडलेल्या माझे सर्व बांधव, 13-14 बांधव माझे पोलीस कस्टडीमध्ये आहेत. 23 जणांवर आरोपपत्र दाखल झालेले आहेत, ते अजून हजर झालेले नाही. अजून 30-35 लोक पोलिसांना हवे आहेत. आणि हे सर्व करत असताना पोलिसांनी एका बाजूकडे फक्त लक्ष वेधलं होतं आणि दुसरी बाजू तशीच होती. आणि त्या बाजूकडे लक्ष वेधण्यासाठी आपण सर्वांनी जेव्हा ठरवलं की आपण सर्व या भागातले ग्रामस्थ जमा होऊन शासनाला एक निवेदन देऊया, जेणेकरून शासन त्याची दखल घेईल.
होता म्हणून आम्ही तिथं पोहोचू शकलो नाही. स्वातंत्र्य दिवस असता तर आम्ही सगळेच त्या ठिकाणी आलो असतो आणि आम्ही तुमच्यासोबत असतो. यापुढे देखील आता आमच्या सर्व मान्यवरांनी सांगितलं, गेले 8 दिवस आपण चर्चा करतोय, आम्ही सोबत आहोत. कायद्याची जी काय आहे ते आमचे ऍडव्होकेट आहेत किंवा जे तज्ञ आहेत, विधी तज्ञ, ते आपल्याला माहिती देतील. त्यांचा सल्ला घेऊनच आपल्या सर्वांना पुढची वाटचाल करायची. ती पुढील वाटचाल करताना आम्ही सर्वजण तुमच्या सोबत राहू, तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तिथं असू. तेव्हा जे जे कोणी असतील याच्यामध्ये त्यांच्या कुटुंबियांनी, त्यांच्या नातेवाईकांनी घाबरण्याचं कारण नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला ठोस आश्वासन देतो.
घटना आहे. जी घटना 26 तारखेला घडली त्याच्या आधी हिंदू धर्माचं पूजनीय गोमाता आणि तिची हत्या या संदर्भात पोलिसांना निवेदन देऊन देखील या संदर्भात कारवाई झाली नाही आणि म्हणून तर सर्व आमचे ग्रामस्थ रस्त्यावरती आले आणि रस्त्यावर आल्यानंतर जो उद्रेक झाला त्या उद्रेकाची परिणती आपल्याला त्या संदर्भात माहिती आहे. परंतु त्यानंतर पोलिसांनी सूडबुद्धीने 307 सारखे कलम आमच्या इथल्या सर्व नेत्यांवरती, सर्व तरुणांवरती, विद्यार्थ्यांवरती, महिलांवरती दाखल केले. खरं तर जी घटना घडली त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. खरं तर ही घटना जी घडते याला संपूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार आहे असं मी ठामपणे या ठिकाणी सांगतो. पोलिसांच्या मदतीशिवाय किंवा पोलिसांच्या आशीर्वादाशिवाय अशा पद्धतीची घटना घडू शकत नाही, हे त्रिवार सत्य. एखाद्या घटनेची माहिती जशा आत्ताच प्रत्येकाच्या आमच्या महिलांच्या घरी जातात, त्यांचे मोबाईल घेतात, शाळेत जातात, त्यांच्याकडनं माहिती घेतात, कंपनीत जातात, त्यांच्याकडनं माहिती घेतात. मग तुम्ही एवढं करू शकता, मग ज्या गायीची हत्या झाली त्या संदर्भात तुम्ही कोणत्या पद्धतीची माहिती घेतली? आमच्या इथे तरुण पोलिसांबरोबर ती काम करतात, सकाळी 3-3 वाजेपर्यंत गस्त घालायचे, 4 वाजता झोपायला गेल्यानंतर पुन्हा 4:30 वाजता ही घटना घडायची. याचा अर्थ आम्ही काय समजायचा? म्हणजे पोलिसांची स्थिती त्या लोकांना होती आणि म्हणून ह्या घटना घडल्या. आणि मग जर का उद्रेक झाला, आमच्यावरती जे गुन्हे दाखल झाले, आम्ही हे आमच्या धर्मासाठी केलं, आमच्या समाजासाठी केलं, हे आमचं अतिशय संवेदनशील भावना आहे. आमची गाय ही आमची माता आहे, आमची देवता आहे आणि हिची हत्या झाली आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून तिची हत्या झाली आणि ही घटना घडली, मग या संदर्भात तुम्ही काय कारवाई केली असा प्रश्न आमच्यावरती आम्ही तुम्हाला विचारतो. त्यामुळे इथून पुढे आता हा शांतताप्रिय मोर्चा झालेला आहे, त्यामध्ये ग्रामस्थांनी सहभाग दिला, शांतताप्रिय आम्ही सगळे लोक होतो, आम्ही पोलिसांचा रिस्पेक्ट करतो, आदर करतो, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये पोलिसांनी देखील भूमिका आपली बजावायला पाहिजे. आजचा हा शांततेत मोर्चा झाला, हा मोर्चा होऊ नये या संदर्भात पोलीस प्रशासनाने 144 कलम लावलं, ग्रामस्थांना धमकावण्याचे प्रकार झाले, पुढाऱ्यांना धमकावण्याचे प्रकार झाले, परंतु हा आपल्या धर्माशी निगडीत असलेला हा विषय आहे. त्यामुळे याच्या पुढे पोलिसांनी कारवाई करताना जपून करावी. आणि मी तर म्हणतो आपण काय 300-400 ग्रामस्थ आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, आपण सर्वांनी एकदम हजर होऊया, म्हणजे पोलीस आपल्याला काय कारवाई करणार. आणि आजपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, भविष्यात देखील राहू आणि शेवटच्या क्षणापर्यंत राहू. आम्ही सगळे लोक पक्षभेद विसरून, बाकी सगळ्या गोष्टी विसरून आम्ही संपूर्णपणे एक नागरिक म्हणून, एक हिंदू धर्मीय म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. 307 कलम लावलं, आणखी कुठलं कलम लागून दे. आमचा इथला तरुण, आमचा इथला ग्रामस्थ हा कुठली घरफोडी त्या ठिकाणी केलेली नाही, कुठला बलात्कार या ठिकाणी केलेला नाही. आम्ही आमच्या धर्मासाठी रस्त्यावर उतरलो आणि या संदर्भात जर का कारवाई झाली असती तर हा उद्रेक झाला नसता. त्यामुळे पोलीस प्रशासनाने देखील या ठिकाणी जबाबदारी वागायला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. आणि या संदर्भात आजचा शांततेत मोर्चा झालाय. या संदर्भात पोलिसांनी जर का व्यवस्थित हा प्रकार हाताळला नाही आणि जर का आमच्या ग्रामस्थांना त्रास झाला तर या पुढची आमची सर्वांची भूमिका ही वेगळी असेल, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आपण सर्वजण जे निमंत्रक या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये गेले त्यांनी या मोर्चासाठी मेहनत घेतली. आजच्या मोर्चाची दहशत या प्रशासनावरती पूर्णपणे होती आणि म्हणून या ठिकाणी विनंती करत होतो की हा मोर्चा होऊ नये, परंतु आपण सर्वांनी दाखवून दिलेला आहे की ह्या यांच्या जुलमी यांच्या जाचाला आपण या ठिकाणी ठामपणे उभं राहिलो आणि भविष्यात देखील आपण अशाच पद्धतीने एकजुटीने राहू एवढी एक अपेक्षा करतो.
आता जे काही घडलं त्याला आपल्याला सामोरं जायचं. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की कायद्याची प्रक्रिया कायद्यानेच होणार. आज तुम्हाला कुणी सांगितलं अमुक होईल तमुक होईल, तसं होणार नाही. जे काय होईल ते कायद्यानेच होईल. आज पोलिसांनी हे सगळं कोर्टामध्ये दिलेलं आहे, त्यामुळे जामीन कोर्ट देणार आहे, पोलीस जामीन देत नाही. मग जामीन द्यायचा असेल, जामीन घ्यायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर ती प्रक्रिया सगळ्यांनी समजून घ्या. उगाच कोणतरी काहीतरी सांगतंय म्हणून करू नका, कारण ह्याचा त्रास कसा होतो, सर्व पक्षी आमचे नेते मंडळी तुमच्या पाठीशी आहे, पण तुमच्यामध्ये जर चुकीचा मेसेज गेला की अमुक कलम रद्द होईल, तमुक अमुक होईल, तमुक होईल, बाहेरच्या हजर केला नाही तरी होईल का, हे सगळं डोक्यात काढा आणि जे काय आहे कायदेशीर त्याला आपण सामोरं जाऊया. त्याला कुठेही शॉर्टकट नाही, कुणालाही दयामया नाही. आपल्याला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रातील गृहमंत्री सुद्धा वर्षभर तुरुंगात राहिले, लालू यादव मुख्यमंत्री देशाचा संरक्षण ते सुद्धा आज तुरुंगात आहे. त्यामुळे कायदा हा सगळ्यांना सारखा आहे, आपण कोणी नाही कायदे, त्यामुळे कायदा आपण पहिला पाळूया. आजचं जो बाबाजींनी जे सांगितलं ते महत्वाचं आहे की जो मेसेज गेला होता ह्या पंचक्रोशीतली लोक ही हिंसक आहेत, अमुक आहेत, आजच्या मोर्चाने किंवा आजच्या निवेदनाच्या ह्या आपल्या सगळ्यांनी एक चांगला मेसेज गेलाय की पंचक्रोशीतली लोक अन्यायाविरुद्ध पेटतात, पण तुम्ही जर आमचं म्हणणं ऐकून घेतलं तर चांगल्या सहनशील मार्गाने सुद्धा आपल्या समोर मांडणी करतात. तर एक लक्षात घ्या, आता जे काय होईल तुम्ही सगळ्यांनी आपापल्या कामाला लागा. जे जे नोकऱ्या धंदे करणार त्यांनी आपापल्या नोकरीवर जा. उद्यापासून सगळ्या ह्या धंदे व्यापार आणि व्यापार चालू करा,
आज
आजपासून चालू करा.
चालू
कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. विश्वास ठेवायचा असेल तर आमच्या वकिलांवर ठेवा, त्या नेते मंडळींवर ठेवा आणि कोर्टावर ठेवा आणि कायद्यात ठेवा. कोर्टात तुमची बाजू कशी मांडायची हे सगळं आम्ही ऐकलेलं आहे. ही चांगली बाजू आम्ही कोर्टात मांडू आणि कसं काय घडलं ते सगळं मांडून तुम्हाला आपल्या लोकांना कसं बाहेर काढता येईल एवढंच बघू. शॉर्टकट कुणीही आणि कुणी असं गळ्या करू नका. आमच्याकडे येतात साहेब, बाहेर हजर न करता सुद्धा सुटेल का हो? आपण काय राजकीय कैदी नव्हे.
हे जे घडलंय त्याला जाळपोळ तर झाली, मारहाण तर झाली, सगळं काय झालं, मग ह्याच्यातून कसं निस्तरायचं ना ते आमच्यावर सोपवा. आणि बाबाजीरावांनी सांगितले, शब्द दिलाय की हा जो काही आंदोलन झालं आणि ज्याच्यामुळं ह्या सगळ्या लोकांना ह्या कायद्याच्या प्रक्रियेतून जावं लागतंय, तुम्ही कुणी हे जे काही घडलं, ज्या मुलांनी आपला केलं, ज्यांना अटक केलेली आहे, त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक मुलाबाळांसाठी केलंय का? नाही केलं. तर एक सार्वजनिक विषय होता, जे चुकीची घटना घडत होती ते कृत्याविरोधात त्यांनी ते जनांदोलन केलं आणि त्यातून उद्रेक झाला आणि या सगळ्या घटना घडल्या. म्हणून आम्ही सगळी पक्षीय मंडळी आणि मी वकील म्हणून आपल्याला सांगतो की हे सगळं जे काय आहे ते सगळं आम्ही विना एक रुपयाची फी न घेता आम्ही हे काम करणार आहोत. कुठेही वैयक्तिक काही नाही, तुमचा स्वार्थ नाही, पण तुम्ही अडकलात, समाजासाठी अडकलात, आमची जबाबदारी आहे, एक समाजाचा घटक म्हणून माझी जबाबदारी आहे की तुम्हा सगळ्यांना ह्याच्यातून कसं बाहेर काढता येईल त्या विश्वास आमच्यावर ठेवा, त्या नेते मंडळींवर ठेवा. तुम्ही आपसात कुठेही कुणी काय सांगितलं तरी विश्वास ठेवू नका. त्या आजपासून आपापल्या कामाला लागा आणि हा विषय इथंच ठेवा आणि निघून जा. तुमच्या मुलाबाळांची काळजी करायला आम्ही समर्थ आहोत.